पाडला था बर, पाहिलं तर पाडला, परत पाडला आणि परत पाडला. काय करावं त्याला? बोला.
Nilesh Nilesh Khemkar and congratulations to you.
Thank you.
Maharashtra, Jai Maharashtra, Jai Maharashtra.
Jai Maharashtra, Jai Maharashtra. चला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आपलं आंघोळ बिंघोळ क्लिअर झालं आपण आणि मटेरियल ठेवायची सिस्टम चालू आहे. रोशन ते माणसं बांधताय, पडदेवर करतील आता, टायर बिल ठेवून येतील आणि निघायचं. आपण आता त्याला चाललोय चंद्रताल लेकला. इकडून काय ते तीन का चार किलोमीटर आहे, तिकडे चाललोय जाऊन तिकडे पण अर्धा किलोमीटर ट्रेक करायला लागेल, तेवढं करून यायला लागेल. आता हे ठेवून घेऊ, ड्रोन ठेवून घेऊ, वर चार्जिंग लावायचं, मोबाईल बिल काढले आत्ताच, ते आवरून घेऊ आणि निघू. आणि आज परत येऊन का आता जायचं ऑपरेटिंग करता करता काय नाही लगी ना लगी पडी ना, असे सगळे लांब दोघं जाम झाले. वर्षात लय जाम आहे. हर्ष कुठे गेला? हर्ष तर म्हणतो
ए बाबा घरी चाल, घरी घरी.
हा का बरं जायचंच नाही घरी अजून, कम से कम बीस दिन घर नाही जाएंगे.
किती आपण इथे किती दिवस राहू अजून स्पीती मध्ये?
बीस. अरे असा म्हणून चाल का, समजा आज का जर पोचलो तर नंतर काहीच नाही वाटणार तुला, नाहीतर काय आपल्यासारखं वातावरण मनालीसारखं वातावरण म्हणून.
तुलाच माहिती बा आता.
तेव्हा तुला कोणी बी एवढं फोर्स केलं यायला, तेव्हा तर मागं लागला माझ्या, मला यायचं मला यायचं मला यायचं.
कार्टेज नाइन पे पियर्सिंग करवाऊंगा भाई की बढ़िया वाली।
ठीक आहे, झाले आवरलं, यांचं आवर राहिले का बघ बघ बघ. निघू आता आपण. हे बाई पोर आहे, दिल्ली से है, दिल्ली से है.
क्या बोल रहे हो?
दिल्ली से.
गाली मत देना बस भाई मराठी में, बाकी
नहीं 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 नहीं, गाली गलौज नहीं करते, इतनी भी नहीं करते, सीधे साधे लोग हैं. ठीक आहे चलो आता निघायचं इकडून वरून, इकडून जायचं शेगीची असा जरा रस जायचं, ते ट्रॅक्टर लावायचं, तिकडून अर्धा किलोमीटर परत पाय पाय चालायचं, डोकं बंद पडलं, एक ठेवायला लागेल पर्या. हा बा सारखा गाडी तू गाडी, सारखा गाडी तू गाडी तू, हा सारखा गाडी तू गाडी तू.
कितने सब्सक्राइबर है भाई तुम्हारे?
ठीक आहे चला आता निघू आपण. फायनली झालंय त्यांचं आवरलंय, ट्रॅक्टर चालू केला आपण आता जायला तिकडं एक एरशी एवढं बांधते वर कुठं तरी असं वर ते बांधून तुटलंय तेवढी तिची. आणि निघायचं ते गाड्या काढल्या आता गप्पा गप. आपण नाही करता असा रस मागे काय निघालो आपण आता. आता ते आमच्या अजून एक कुठे लावून ठेवले घेऊन त्यांना, बॅगी करा, हे करा, ते करा, लाव वर खेळे. पोर दिल्लीचे हे आलती पहिले घेऊन पुढं खतरनाक आहे परिस्थिती, अवघड आहे, पोराचं पूर्ण डोकं फुटून राहिलं आहे, डोकं तर फाना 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 करून राहिलं. चलो बाय.
ये देखो सगळा ग्रुप चालला आता आपल्या मध्ये एंट्री झाली आपली. काय टाइमपास आहे, टाइमपास ठीक आहे. डॉक्टर डॉक्टर
अभी तो मुझे आते वक्त आपको ट्रैक्टर भी चलाना है।
हो बाबा, अरे काढा का चारा जरा आवरा ना बाबा, लई टाइमपास झाला लई. तुम्ही सकाळी आप जो तो सुपड़ी जल्दी क्यों नहीं उठते?
अरे मेरे सर में इतना तेज दर्द हो रहा था ना, मैं
हमारे सबका हो रहा है.
आप मल्टीप्लाई हंड्रेड कर लो उतना मेरा हो रहा है। मेरे से बाइक ही चलवाते रहो, अगर मैं नहीं रुक गया वेट कर लिया तो सर दर्द पकड़ जाएगा। अभी मैं बाइक चलाऊंगा ना, दिन भर चलाऊंगा, कोई दिक्कत नहीं।
ठीक आहे, चाललोय आपण आता. इकडे परत चेक नंबर नंबर लिवले. अवघड परिस्थिती, जाम झालं परत. जाऊ आता पुढं. ऑक्सिजन कमी पडून राहिलाय बा, फटाफट करताय दिसताय. ऑफ रोडिंग बोलते. हा गावात रानटुकर खतरनाक रोड. हर्षद इकडे ड्रोन घ्या, हर्षद खाली तिकडून उडाला काचा काच कलकत्ता. ठीक आहे, पोहोचलो आपण फायनली. चालले हा जरा ड्रोन निकाल रहे हो. आणि आता हर्षद थोडं बांधून घेऊ राहिला, ड्रोन घेईल आणि निघू आपण पुढे जाऊ. आता अर्धा आहे. कितना किलोमीटर आहे आगे? आधा एक किलोमीटर आहे. आईच्या गावात एक किलोमीटर आहे डायरेक्ट.
लवकर भाई लवकर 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 लवकर.
हा लवकर लवकर आणि लवकर लवकर जाऊ ना. एक किलोमीटर जायचंय साधारणपणे. एक जाऊन येऊन आपल्याला दीड तास जाणार जागा संपला आपला डायरेक्ट.
कुठे मी नाही येत.
कुठं दे ड्रोन देते मला बाय बॅटरी दे, ड्रोनची बॅटरी दे. नको मला काही अडचण नाही. मग इथं येऊन सांगू का, इथं येऊन तुला काही साध्य नाही केलंय, तर तिथं नाही आला तर ठीक आहे. चला हा ड्रोन घेऊन पुढं जाऊ. एक साहेब चाललो आम्ही पुढं. हे दाखवलं हे गोष्टी हे बघा कधीच ते बडा गोल गोल राजमध्ये गोल कुठं पा गोल काय लागलं काय होय? हाच सांस फूल रही.
बॉडी वेट थोड़ा ज्यादा है ना.
फिर क्यों तुम तो हम जिम जाते, ये करते, वो करते, फिर सांस कैसे फूलती?
बात उसकी नहीं है ना, बात इसकी कि बॉडी वेट भी मैंने बहुत जल्दी बढ़ाया ज़्यादा.
हम्म.
आराम से जाना, बाकी प्लेन है, सीधा चले जाना, रेस्ट कर लेंगे।
ओके,
हाँ, धीरे धीरे चलेंगे.
आराम आराम से.
चलो चलो चलो. झिलमिल झिळमिळ पाऊस धारा येन इशारा शकता बोलो. यू आता ड्रोन अलाउड नाही. पाहिलं तर काहीतरी काही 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 काहीतरी खेळ आहे हा, काय माझे नाही. अहो मी म्हणतो आमच्या ते आमचं पाणी असं कुर कोपऱ्या महादेवाच्या मंदिरापासून याच्यापर्यंत असेल ना, तो तो याच्यापेक्षा थोडस मोठा असेल. हो उगाच हे किती तेरा सव्वीस हा दोन एक किलोमीटर पाय पाय ठेवलं मी घेणं देणं आपल्याला या या डोहासाठी. काय उपयोग झाला रे बाबा, मजा नाही. पँगोंग लेक सारखी असते मजा आलीच थोडीफार, पण आता काहीतरी पोर खेळ्या. चला तर जाऊ तिकडून, पाऊस आता एवढा आलो थोड्यासाठी काय जाऊनच पाहू. फक्त आपण हे चंद्राला निघालो आता. पाय एवढी काय मजा नाही आली. हा तिथं आला सुद्धा नाही इकडे ऐक म्हणून तिकडे जाऊ म्हणून मला काही इच्छा नाही चंद्र चंद्र पाहिलं काहीच नाही. तो जाम लागला तो बघू शकतो चालू आहे, चाललंय. चलो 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 जल्दी जल्दी. अहो हे काय नुसते गोड लाय त्या नुसते गोड गदर लावले एकमेकाला नुसते दाना दोन.
दिल्ली दिल्ली से
दिल्ली से है ना, इससे ज्यादा गाली देते हो. इतनी गाली दाना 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 नुसते गोडे चालू आहे, गोडे गदर नुसते गोडे गदर.
ज्यादा तो आप देते हो भाई.
क्या बात कर रहे हो? अरे आणि हे भरलंय वाटतं, पाणी चाललंय खाली. चला.
बाबा, यो बाबू, यो बाबू पडलो असतो आता त्याचा जागो. ठीक आहे, निघायचं आता. बघू शकताय पोर झाले.
राधे राधे जय राधे राधे
यांचं म्हणणं असं आहे आम्ही शो घेतो, यांचं म्हणणं आहे आमचं म्हणणं असं की शो कॉमेडी मॅन आहे, काय विषय नाही. टाकलाय हर्षा.
राधे राधे राधे.
तर फायनली निघालो आपण चंद्रताल करून. पाय पाय आता फार जीव गेला. चाललोय आता. अ, बाबा अवघड आहे, लय थंडी आहे. माग ऊन होत, आता नाही थंडी वाजायला लागली. जागा अचानक भयानक. हो बाबू, खतरनाक खेळ आहे रे बुवा. पाय अशी काय एवढी मोठी नाही चंद्रताल. अवघड. आता जाऊ आपण पुढे जाऊ तिथं. आता कुठं जाऊन काहीतरी चहा नाश्ता करायला लागल. का चाल निघायला लागलं लवकर. डोकं दुखतंय अक्षय नसल्यामुळे डोकं दुखतं. तिकडे दुसरं काही होत नाही, एवढं अडचण नाही, पण डोकं दुखत त्याच्यामुळे चिडचिड होती प्रत्येकाची. चालय निघालोय आपण तिथून अचानक कॅम्पस पुढे निघून आलोय. बघू शकता ऑफरोडिंग ट्रॅक्टर असलं का ऑपरेटर राहत नाही. तुला भेटते काय करते काय बघू शकता. ट्रॅक्टर पुढे काढला, तिथे बोलून एक बोल अडकली. थांबा म्हटलं, था- तो सोबत होते त्याच्यामुळे थांबलो थोडे. ऋषी बर का, बघा बलेनो की अडकली इकडं बलेनो. आता त्यांनी गाडी काढताना थोडा विचार केला पाहिजे, वेगळीच पडते त्यांनी गाडी करायचं ती गाडी ती तशी नाही काढली गाडी, त्याच्यामुळे आता झालं वाढवा गाडी पीछे लो.
नहीं निकाल देंगे, टेंशन मत लो,
निकलने के निकलनी चाहिए ना, नहीं निकले तो खींच देंगे, खींच देंगे,
निकाल देंगे। चल
नहीं निकले तो खींच देंगे. ओके,
रुक जा रुक जा रुक जा रुक जा,
आगे मत रहो, आगे मत.
अबे वीडियो चक्कर में बता ना पाऊंगा मैं। यो बनाता रहो भाई, यहाँ में से ले लेंगे।
नहीं नहीं, वो मैं खड़ा रहा बना रहा हूँ क्या मेरे पास वो फोन आपका वो भी दो.
रुक जा, ले भाई ये
पा बलेनो ले बेटे ओमको आईच्या गावात.
लिया,
मैं क्या बोल रहा था,
टिक्की टिक्की टिक्की
यंदा बेना भी रुको मत, निकालो.
अब तो निकाल ही दे।
हा बाबा राडा झाला. इतने एक्सीलेटर नहीं देनी चाहिए रे, लगता लगता थोड़ी थोड़ी दे देने की. हाँ भाई साहब निकल गई, डन.
निकल तो गई हल्की सी टिग्गी।
टिक गई पर
ना ज्यादा ना टिकी, बहुत माइनर टिकी है, बहुत माइनर आवाज आई है बस हल्की सी किरकिर की।
नॉर्मल नॉर्मल टिकी थी. अभी आगे एक ठीक जगह वो खतरनाक पानी का
हाँ वो जो वो है ना वो उसमें, हाँ आप पे है क्या टोचन अगर ना ही हुआ तो।
वो है हमारे पास, कोई दिक्कत नहीं. चलो चलो वो खोज लेंगे.
हाँ।
काढली गाडी, गाडी अडकली तिथे, गेलो तिथं स्ट्रगल झाला असा, गाडी मस्त दारा रोड काढली, लय रेस करून मारते हो गाड्या का बघ. ठीक आहे बांधून घेऊन निघू आपण आता. बघा वारे बघा आणि वर धुकं बघा, वर वर बर्फ आहे बघा ना याच्या इथं इथं वर पडाय रे बघा. खाली नदी धुकं बर्फ, या या कोरेट सकट डोंगर आहे, या बर्फ मावर डोंगर आहे हो. इकडं थंडीनं डायरेक्ट मरण येईल. जी वॉटर क्रॉसिंग आहे ही सगळ्यात खतरनाक इडली, कारण की पुढे जागा खोल आहे तर रातमध्ये एकदम खोल आहे, इतकी खोल आहे का काहीतरी. अं, तो हा आमचा एक कार्यकर्ता इकडं लय हसलो. कुठं इकडं खोल इकडं बघा टायर बघा कुठं. आता ती गाडी काढून रे बलेनो बलेनो आली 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 डन. बलेनो पण निघाली, काय विषय नाही आता. एवढं एवढं खतरनाक होत, दुसरं काय नव्हतं बाकी. ओ आणि इकडे एवढा नंबर प्लेट पडेल रस्त्याने ना लोकांच्या, काय ती नुसते बंपर ठोकत असेल लोकांचे जम्पर जे.
शंभर.
आता हे मशीन चालू करायचं म्हटलं कसं खेळावं, फिटिंग काय लायक नाही मशीन मध्ये. चला वातावरण झाल्यावर पावसाचं पाहूया आता पुढं. Bye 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 bye. चला ठीक आहे, तर दिल्लीचे मित्र आपले चालले आता त्यांच्याकडे, तर तुम्हाला चालले. अरे आपण चालू आता का झाला, आपण चला का झाला आणि ते आले मोटरसायकल तिकडे चंद्र चालले पशी, आपण निघून पुढे काय केलं टाइमपास राहिला. आता निघूया पार्क मध्ये. हरे झोपेले, हर्षे मला तरी कोण घेऊन टाकतो, नाही तर मी खाली कर म्हणतो का तर खाली नाही मोकार थंडी वाजू राहिली. ठीक आहे आता गेले पोर इज्जत मध्ये, निघू आपण पण. का जागा चाललोय आपण आता का जागा, आणि नेटवर्क यायची शक्यता वाटते आम्हाला, कारण खूप टावर दिसतोय, मग चालू आहे का म्हणजे काही माहिती नाही.
थंडी इतकी वाजली ना का काहीतरीच एकदम वाईट, एकदम वाईट प्रसंग आहे हा. हर्षापुराचे आंबे, ऋषाचे आंबे, माझं थोडं थोडं वाटतंय आता थंडी वाजायला लागली जास्त. पायाशी मध्ये घेऊन बसायला लागू राहिले, पाय ठेवले का डायरेक्ट थंडी वाजती. भयानक आहे. रेंज आली म्हणजे बरं होईल भाऊ तेव्हा. आता दोन दिवस झाले आज का नेटवर्क नाही आम्हाला, सगळं घरच्याला फोन नाही करत, कोणालाच फोन नाही करत, कालाच फोन नाही. तेव्हा रस्ता आला एकदम घरी पाऊस चालू आहे, थोडं थोडं चालू आहे, पण चालू आहे त्या गावात. ठीक आहे, लवकर पोहोचू असं वाटतं का झाला. पन्नास एक मीटर आलं, पन्नास साठ मीटर अजून. या बा, आता असे खड्डे या त्यामध्ये आधी याराच हे पहा, हे खड्डे राहते, खड्ड्यामध्ये त्रास होतोय. ठीक आहे, चला आता जाऊया पुढं, नेटवर्क तिकडे अपडेट देतो. तर आता आपण ही कुंजुम पास पाशी आहे आणि त्याचा विषय असा गेला, सर्किट मारला पुरं चक्कर मारून घेत आहे. आपण थंडी आहे, पाऊस, त्याच्यामुळे आपण काही हे वर करत नाही. कुंजुम माता इतकी थंडी ना, राज्याचं नाव ते सर्किट मारून घेऊ, लवकर पुढे जाऊया. बघू शकता आपल्या सगळी हे एम एच आपली महाराष्ट्रातली पब्लिक भेटली होती, चांगलं वाटलं भेटून.
Maharastra.
काय कसलं वाटलंय, काय म्हणते थंडी?
थंडी आता पाऊस पण लागतोय मस्त, हात गारटलेत.
अरे कडक थंडी आहे.
हे हात बघा लाल चटक झाले. हा लय भारी.
लय भारी.
ठीक आहे, येऊन आज आपल्याला अर्धा तास लागला नेटवर्क मध्ये जायला. जाऊया नेटवर्क मध्ये पहिल्यांदा. झालंय ते कुंजुम बसलो होतो आपण, फोटो कुठे काढले. बोला बोला.
Nilesh Nilesh Khemkar and congratulations to you.
Thank you.
Maharashtra, Jai Maharashtra,
Jai Maharashtra, Jai
Jai Maharashtra.
Jai Maharashtra.
Maharashtra. चला पुढं असा खतरनाक पूल आहे, दोन प्रकार दोन पूल आहे, एक नाव होईल एक जुनं आहे. कोणत्यातून जायचं हर्षा? कोणत्या पुलावून जायचं? या या लोखंडी. बरं ठीक आहे, हर्षाचं म्हणणं असं आहे या पुलावून जाऊ, पुढच्या नाही. मग ठीक आहे, जाऊ या पुलावरून बघू, तुटला तर तुटला पूल. खाली लोखंडीवर फळ आहे वाटतं, लाकडाचा पूल आहे. ए पैसा मायला भलत हार्ड पेपर हे.
ओ भयंकर. अरे ऐकून उगाच ट्रॅक्टर घातला बरं आपण. बेकार होतं ते बोल भयानक. पडू पडू जर दुसरा देणार तो व्हिडिओ कोण येणार असेल ना त्यांच्या समोर त्या पुलावून यायचं नव्या पुलावून येतो नाही घालायचं. पट्ट्या नाही गेले पात्री टायर विसरू शकतो. आता पावसाळा गेलाय थोडासा, ऊन पडलंय पडलंय थोडस, आता बरं वाटत सुरुवात झाली आम्हाला, नाहीतरी अवघड आहे बा आता. लय थंडी जाम केला आज. आणि का रोडला आपल्याला याक दिसले राच राच मध्ये एकदम खाच खाच बघा राच याक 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 मक्का रे. काय भंगार माणसं बाजू सगळी तिने यार दलिंद्री आहे. भाई जाए कहाँ से, हम इधर से इधर से जाए. हाय रे, मग याका लय बैतल राहत्या, लय बैतल आहे याक. मेंढरा ना बाजूला होती नाही. आपण आता सवलीच्या मागे सवली सवली गाव म्हणून आहे. सवली एक पाच दहा मिनिटात एक पंधरा मिनिट अर्धा तास पोहोचून जाऊ. खाली रस्ता बाक असतात त्या या रस्त्याने खाली जायचं तिथं, तिथून परत तिथं यायचं खाली इथं, इथून परत तिथं जायचंय. असा डोंगराच्या कडा काढा रस्ता आहे. आणि आधीच आपण याच्या वरून आलो नाही तिथं. एक ताप डोक्याला डोक्याला ताप. अशी थंडी वाजते ना बास कधी. कागद काढून घेतला पुढचा वर करून दिला. इकडे बरोबर व्हायचं आज किरमिरायला डोळा सारखा हालायचा. यो बाबो यो बाबो, कितीतरी दिवसानंतर ते एक दोन दिवसानंतर आम्हाला पहिल्यांदा आम्ही रोड भेटला. हो म्हणजे आता थोडे नेटवर्क पण येईल आम्हाला.
अजून पाच सहा किलोमीटर नेटवर्क येऊन लागेल आम्हाला.
अजून चार पाच सहा किलोमीटर मध्ये येऊन जाईल शंभर टक्के. या डोंगराच्या गेलं की नेटवर्क येऊन जाईल आम्हाला, काय अडचण नाही. बरं वाटलं थोडं आत्ताशी. लय जाम झालं ते खाला बसा करता.
येऊ नका, येऊ नका,
हं, येऊ नका
येऊ नका. दुसरं ट्रॅक्टर असेल तर आणूच नका.
येऊ नका ना.
हा,
अवघड आहे.
गाडी घेऊन या गाडी.
गोष्ट आपण नंबर बिंबर लिहून दिला आणि पावती कापली. आणि आता निघायचंय पुढे पुढे जाऊ, कुठे चहा पाणी पिऊ मस्त. आता पाच मिनिट धरतो खाशी हातात, म्हणजे ना पाहून घे त्याच्या काही लिहिली नाही तर पट सामान डोवा नाही तर परत कापी त्या बरं का. चारशे होते तीनशे घेतले. ठीक आहे जाऊ पुढं, चहा बी पिऊ आता मस्त आणि पुढे निघू. काय
लोणसार आहे, लोणसार
कोणचा आहे?
लोणसार लोणसार
हा लॉंग कॉंग कॉंग सारखा लॉंग सर आहे. हे कुठं लावू ट्रॅक्टर सांग आता, कुठं व्हायच्या?
पुढं आहे ना चाय बिस्किट खायला भूक लागेल आम्हाला मग. खतरनाक परिस्थिती झाली आमची, लय अवघड झालं. नेटवर्क नव्हतं म्हणून आमचा मूडच गेला डायरेक्ट. आता नेटवर्क मग कुठतरी झालंय, बरं झालंय. हा भाई साहेब ठीक आहे, चहा पाणी झालाय आपला. हे चला सारा सारा आम्ही निघलो आता आणि जाऊया आता पुढं मस्त. गचा गच गचा गच. क्या क्या
फोन नहीं है भाई तुम्ही?
मतलब इधर फोन नहीं रखा, इधर था इसका फोन लिस्ट ले ले अभी. ठीक आहे, आता झालं चहा पाणी, निघायचं. का जाऊन पन्नास किलोमीटर लांब काचा गस निघू. ही पोर आवृत्ती आहे. हारशेन ते काय बांधवलं हे काय करू राहिला राहून द्यायचं ना. चला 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 चला. तर आता आपण काजाला जायचंय. काज पन्नास किलोमीटर लांब आहे. काजाला जायचा प्रयत्न करू. पाच वाजले पण सात वाजेपर्यंत आपण पोहोचू शकतो काजाला असं वाटतंय. मग आता काय होईल ते होईल. जाऊया राता रस पुढे आता काजाला. ले काजा अरे हम नाच नाही करायचा.
करायचा रस्ता करायचा
ले बेटे हमको रहिए. तर आम्ही चाललो तो, अरे आमचे बायकर परत भेटले. तेव्हा तुमचा व्हिडिओ गाडी तुमचा व्हिडिओ गाडी तो अहो ते गाडी थांबवली, या गाडीला ठोकून दिलं. आयला व्हिडिओ नाही काढता आला मला, नाही तर अवघड झालं. मग एवढं वाईट तर परत कोणी पडले नाही.
हे पोरायचे ना, पोरायला आयडियाच नाही.
आयडिया नाही भरला गाडीला, अजिबात आयडिया नाही. अवघड आहे.
ते वय कमी असल्यामुळे ना ते फक्त
हा वय कमी त्यांचं, काल ना उत्पत्ती करा.
आयडिया घेतली नाही, आयडिया नाही झाली.
जाऊ आता पुढे पटापटा. होऊ शकता गहू बघा बाबा. म्हणजे इकडं आता आम्ही काजाच्या मागे आहे तीस एक किलोमीटर. इकडं आम्हाला गहू दिसला. अरे या दाडा गहू म्हणजे आपल्याकडे जावा गहू दिवाळीला लावी त्या, इकडे जाऊ आताशी लाव म्हणजे आताशी वांदो ऐकले गावांनी. अहो काहीतरी वेगळीच परिस्थिती इकडं, सगळा उलटा कारभार आहे. या बा ही मेथी काय नाही रे, वेगळंच काहीतरी वेगळं आहे, वेगळं.
मेथी मेथी वेगळा काय.
मेथी नाही, मेथी यायला पाहायला सुद्धा भेटत नसतं. काय अजून चाळीस तीस एक आहे अजून. जाऊया लवकर, टाइम उरायला संध्याकाळ सात वाजून होते आपल्याला. म्हणजे त्या गाडीचा मॅटर झाला आता ते परत वाढ आमच्या होती स्थिती वाटते. हा चला जाऊ पुढं. मित्रांनो हा पुढचा नजारा बघा, नजारा. अरे बाप राडा किती जहर.
काय हे?
अरे काय हे, अतिशय सुंदर. अरे बाप अरे बाप, ए बेटे ले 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 आईच्या गावात रे. बरं राहत रे.
नजारा डोळे तृप्त झाला डायरेक्ट. हा नजारा पहा रे.
झिरो पॉईंट मध्ये का एक मध्ये ना ते कॅमेरा फुटलं.
अरे काय रे, काय हे
हे अक्षय भाऊ इकडं
जन्नत. ओ बाबो, यो बाबो रे, मार इकडे मारायचं, इकडे टेंट लावा.
लास्ट एक तासात खूप रन काढलाय.
अयो इला ट्रॅक्टर चांगले लय ट्रॅक्टर तो माहिती का आम्ही ते दिसतो तुम्हाला तिकडे गाव आहे एक, त्या पासून एक मिनिट, इकडे एक गाव आहे आणि तिकडून येऊन असं घाट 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 रातमध्ये मध्ये जाईल, रातमध्ये बाहेर येईल, परत खाली येऊन खाली येऊन असं वरील.
झुम करून दाखव, झुम झुम करून दाखव.
हर्षा कस काय ना जरा काय
जाम.
जाम पाहते. आणि हे पान कसं दिसतंय खतरनाक मध्ये.
वाळू पाहिले का?
कुठे वाळू नाही ती डायरेक्ट, ती रेती टाईप आहे ती, या असं मोरमटा टाईप लांब एवढं तुला भारी दिसतंय.
रेती टाईप
काय नजारा यार. आता आपण चीचम ब्रिज पाशी आलोय, ट्रॅक्टर लावला इकडं आणि हा खूप फेमस ब्रिज आहे. त्याचं खूप काही हिस्ट्री असेल ती मला कमेंट करून सांगा की एवढी काय आपल्याला नॉलेज नाही त्या गोष्टीचं, सांगा मला की कमेंट करून. आणि आपण असं असं वरून जायचं आपल्याला काजा साईडला. हा ब्रिज आहे, डायरेक्ट सपोर्ट देईल मध्ये आणि त्या साईडनी पण देईल एक राचमध्ये सपोर्ट देईल काचमध्ये. ट्रॅक्टर घालून तिकडं आता मस्त निघू. चाललोय आपण चीचम ब्रिज पासून, बघू शकता पहिला एक्सपिरियन्स आहे आपला.
खोल नाही खोल
लय खोल आहे, खाली खोल बघा तुम्ही किती आहे. दरवर्षी दाखवू कुठून तरी.
बाबा खोल काय?
दिसतंय का नाही मला? बहुत बहुत खोल आहे बहुत.
आता इतकी खोल नदी आहे, दरी आहे. एक मिनिट दाखवतो मी, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. बघा किती खोल आहे ते. आणि या खोल याच्यावर तो ब्रिज बांधलाय, म्हणजे शिपर असे बा एवढ्या याच्यावर काम करणं बाप रे. हा ब्रिज जर नसता ना तर खूप मोठा टर्न राहतो. मेन हा ब्रिज, हा मेन हा मेन ब्रिज हा डायरेक्ट बस लय फेमस ब्रिज हा. आणि इकडं काहीतरी साऊंड वाजाय परवानगी नाही वाटतं.
लय खोल आहे, लय खोल.
आती जादा खोली. चला जाऊया, अजून आपल्याला एकोणावीस किलोमीटर काच आहे, जाऊया. तर बघू शकता ही जे तुम्हाला पुढे हा दिसते ती ती की मोनिस्ट्री आहे. आणि आम्ही त्या विचारावर झाले, ते गेट थांबलो होते, ते बोलले की वरती कोण येईल त्यांचे काही काहीतरी पुजारी येईल कुठून म्हणाले वरून, त्याच्यामुळे दर्शन बंद आहे, खूप बिझी ते.
पुजारी येईल का?
आणि पाण्याजवळ काय तर म्हणून फक्त व्ह्यू पॉईंट हा पुढचा व्ह्यू दिसतो. मग इकडून काय आता अजून बारा दहा ते अकरा किलोमीटर असेल आता. मग आता जमलं सकाळी तर परत येऊ आपण बघायला, नाही तर पुढे निघून जाऊ, कारण की रिटर्न येणं सोपं नाही, कारण की ट्रॅक्टर आहे आपल्याकडं. इकडूनच बघून घ्या की मनुष्य तुम्हाला कॅमेरा एवढं काय नाही, पण अशी लय भारी दिसते.
फायनली काजामध्ये आलोय आणि ती मागं मोटरसायकल पंक्चर झाली ती तिथं पंक्चर काढायचं काम चालू बघू शकतो इकडे. या पा या भाऊ कोण झाली पंक्चर ती. ब्रेक लागना, ब्रेक उभा राहिला डायरेक्ट रातमध्ये, तर ब्रेक लागणार ठोकून दिली गाडी येऊन मागून. टायर पण झाले. आता थांबलो इकडं, त्याची सुविधा पाहू आता निघू, जेवण करायचं मोकार फिट अजून. हे टायर फिट केल्याशिवाय काहीच करू नका नाही. बरी असे जर आम्ही नाही तर सोडती नाही, सोडून नाही आम्हाला सोडती नाही आणि जाती नाही कुठं, आणि आमचं काय करते बी नाही. लहान पोर आहे अजून, अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस वर्षाचे पोर आहे सर्व. पण दिसायला निबर दिसते आहे. ठीक आहे, चला ती काढून घ्या आधी पंक्चर, मग पाहू. ट्रॅक्टर घेऊन जाऊ आता तिकडे ते रूम आहे, तिकडे जायचं आता. विषय तो आणि पोर कुठे? होय हर्षा, काय होईल, काय झालं? ठीक आहे, जाऊ चालतं. सुस सोड झालं आपलं पण. ठीक आहे, आता ही पोर ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर तिकडे घेऊन जाऊ, ट्रॅक्टर तिकडं लावून घेऊ. इकडे थंडी आहे आणि थोडंसं बरं नाही आज पोरल्या सर, कोणालाच बरं नाही, त्याच्यामुळे आपण आज रूम घेऊन टाकू. तोंडाची हाल पाहिजे नाही, हाल करायची शरीराची. चला मेन म्हणजे आम्हाला आंघोळ करायची गरम पाणी नाही.
आंघोळ करावं लागेल पहिले.
चलो ठीक आहे, चला जायचं तिकडे आपल्या आता. जाऊया ट्रॅक्टर रूम घेऊन जाऊ.